तर भाजपच्या आमदारांना मारहाणीचं परमिट मिळालंय अशी टीका ठाकरे गटाच्या सुषमा अंधारे यांनी केलेली आहे सुनील कांबळे मारहाणीसाठी खूप प्रसिद्ध आहेत त्यांच्यावर आधीच कारवाई केली पाहिजे होती अशी मागणी अंधारेंनी केली आहे तर अंधारेंनी माहिती घेऊन बोलावं असा पलटवार सुनील कांबळेंनी केलाय सन्माननीय उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत दादागिरीचा हा व्हिडिओ याचा अर्थ असा आहे की सुनील कांबळेंना जर पहिल्याच प्रकरणामध्ये समज दिली असती त्यांच्यावर कारवाई झाली असती किंबहुना त्यांचे निलंबन झाले असते तर त्यांची पुन्हा पुन्हा असे करण्याची हिंमत वाढली नसती मात्र जर आमदार भाजपचा असेल तर भाजपा अशा आमदारांचे किंवा अशा कुठल्याच लोकप्रतिनिधींचे कधीही निलंबन करत नाही सुषमा अंधारे आणि विजय वाडूटो माझे चांगले मित्र आहेत आणि सुषमा अंधारेंना दुसरं काहीच काम नाही त्यांनी योग्य ती सगळ्या प्रकाराची माहिती घेतली पाहिजे आणि त्या विषयावर बोललं पाहिजे त्या मोठ्या आणि त्या आणि सगळं ग्राउंड लेव्हलवर असणारे त्या नेते त्यांनी खरं तर ही परिस्थिती काय नेमकी झाली त्याची त्यांनी माहिती घेऊन त्याच्यावर बोललं पाहिजे